फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, म्हणलं आज काय ब्लॉग बनवला नव्हता, आता बनवावा. तर माझा खूप पाय दुखतोय, त्याच्यामुळं मी काय ब्लॉग बनवला नव्हता. तुम्हाला मी दाखवते, पाय खूप सुजलाय माझा, गुडघ्यापासूनच लय दुखायला लागलाय माझा पाय. तर हो का, पाय खूप माझा दुखतोय आणि सुजलाय पण लय. एका एकी शिरावर शिर चढली मला वाटते काम करताना, का तर मला लय कपडे ही भांडे असतात, त्याच्यामुळे लय म्हणजे लय पाय दुखतोय. उठताना आणि बसताना इतका त्रास होतोय ना मला, खूप त्रास होतोय. त्याच्यामुळं आज काय ब्लॉग बनवला नव्हता. आणि पोरं बी आजारी पडले ते, हो का, खोकते ती, लय आजारी पडले ती पोरं पण. हा हो का, हे इकडं बसलाय. <laughs> कशाला पळतोय रे मग? खोकताय म्हणल्यावर दाखवाय नको. आता पोरं खोकते ती, म्हणलं दाखवू दे, तर तो गेला पळून. हे झोपला इकडं. तर माझी तब्येत लय बरी नाही, तुम्ही बघू शकता. आज काय एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवला नाही, काहीच नाही, का तर माझी तब्येतच बरी नाही त्याच्यामुळं. आणि बाहेर गेलते तर तिथे एक भोपळा मला सापडला. म्हणलं गावरान कोंबडा आहे का, ती खाऊ वाटला होता मिस्टरांना आणि पोरांना. तर ते गावरान कोंबड्यासाठी गेलतो, पण आकाडाचा महिना चालू आहे, तर ते काही विकत नाहीत. आता हजार हजार रुपयाला कोंबडे आहेत आणि एवढं एवढंसं अर्धा किलो भरणारा 700 रुपयाला. तर नाही आणला कोंबडा. मग म्हणलं आणा काहीतरी इथनं मच्छी बिच्छी, नाही तर चिकन. मग काय करायचं? आणि ओरिजिनल पण नसतात ना, कळत नाही. तर आता इथं आम्ही गेलतो ते चिकनच्या दुकानात, तिथं बी असतात विकायला, पण ओरिजिनल पण नसतात ते. दिसतात ओरिजिनल सारखं, पण ओरिजिनल नाहीत, तर डुप्लिकेट असतात. तर भोपळा घ्या भेटला तेवढाच घेऊन आली. तर मग तुम्हाला मी दाखवते. उठताना लय त्रास होतोय लय. एवढा छोटा भोपळा मला भेटला रोडने येताना, तेवढाच आणला. हो का. छोटा मुलगा म्हणला एवढूसाच बारका कशाला आणला, म्हणलं छान वाटतंय मला तोडून आणायला मस्त वाटतं. असं विकत आणण्यापेक्षा तोडून आणण्यात छान वेल होता, तो आणला. तर आता भांडी बिंडी घासायच्यात, खूप टाइम झालाय, तब्येत बरी नाही. आणि आता काही जत्रा बित्रा काही करू शकत नाही. आता दीर पण माझा एक्सपायर झालेला आहे, घरातलंच हे आहे. वर्षभर आम्हाला काहीच करायचं नाही. आणि निवद नारळ करायचंय का नाही ते विचारायचंय बा ब्राह्मणाला. ब्राह्मणाला विचारल्यावर कशी आमच्या सासऱ्यांचे सख्या भावाचा मुलगा होता, त्याच्यामुळं काही करू शकत नाही आम्ही. तरी पण मनातली शंका काढण्यासाठी आम्ही ब्राह्मणाला विचारणार आहे. पण आमच्या गावाकडचे जे ब्राह्मण असतात का नाही, त्यांच्यासारखे सारखं सांगत नाहीत तिथं. तिथं कसं सांगतात व्यवस्थित, तसं इथं सांगतच नाहीत व्यवस्थित. त्यामुळं मला काय पटत नाही.
कपडे तर बघा किती धुतल्यात, मी तुम्हाला दाखवते. बघा कपडे किती धुतले ते, सगळे कपडेच आहेत.